shreeswamisamarth. Shri मठाधिपती प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. आजचा अनुभव अशा एका ताईंचा आहे ज्यांच्या घरी कोणीच देवाला मानत नाही. त्या ताईंना आलेला अनुभव आज आपण ऐकणार आहोत. ताई असं म्हणतात, माझ्या घरी माझ्याशिवाय कोणीच देवाला मानत नाही, त्यामुळे प्रदीपदादांच्या मठात जायला माझे घरचे परवानगी देणार की नाही याची मला खात्री नव्हती. मग मी एक दिवस प्रदीपदादांना मनातच म्हणाले, तुम्ही सर्व भक्तांना दर्शन देता, काहींना स्वप्नात दर्शन देता आणि माझी एवढी इच्छा असूनही मला मठात येता येत नाही आहे. दादा, तुम्ही मलाही स्वप्नात दर्शन द्या असं मी मनात म्हणाले. आणि दुसऱ्याच दिवशी dattajayanti होती. त्या दिवशी मंगळवार होता. पहाटे 4:30च्या दरम्यान मला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात दादा मला बाहेर कुठेतरी जाताना दिसले. मी दादांना म्हणाले, दादा मला दर्शन घेऊ द्या. मी दादांच्या पायांकडे सरसावले. पाहते तर काय, दादांचे पाय चक्क स्वामींच्या पायांसारखे होते. मी हळूवार पायांना स्पर्श केला, पायावर डोकं ठेवलं. ते पाय एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीच्या पायासारखे होते, म्हणजेच ते चरण साक्षात स्वामी महाराजांचे आहेत असं मला दर्शन घेताना जाणवलं. हे सगळं सुरू असताना दादांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला आशीर्वाद दिला. माझ्या आयुष्यात हा घडलेला एक हृदयस्पर्शी चमत्कार होता. shreeswamisamarth. प्रदीपदादा, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्त हो, आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. असेच स्वामी सेवेतील स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच Bhaktavatsal च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth.